धन्यवाद सभापती महोदय. माझी ही अर्धा तास चर्चा ही जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांच्या मागील 18 वर्षापासनाची जी मागणी प्रलंबित आहे, 15 वर्षापासना या मागणीला सरकारच्या एका समितीने मान्यता दिली आणि 6 वर्षाआधी हायकोर्टाने या विषयाला सिक्कामोर्तब केला.
5 मिनिटात काय? 5 मिनिटात.
त्यानंतर सुद्धा हा विषय आजपर्यंत प्रलंबित आहे आणि त्याकरता माझी ही अर्धा तास चर्चा आहे. राज्यातील जलसंपदा विभागाचा जो डोलारा आहे तो संपूर्णपणे कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदावर अवलंबून आहे. राज्यातील धरणांमधील कालवा निरीक्षक कालव्याचं पाणी
मला वाटतं परिणयजी, वेळ थोडा असल्यामुळं प्रश्न विचारा.
थोडं एक्सटेंड करू ना, 12 वाजता आहे ना आपलं.
नाही, 11:45 होती, 5 वाढवले तुमचं.
हा एक मोठा विषय आहे. 2500 पेक्षा अधिक कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांचा हा विषय आहे. माझा याच्यात स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदाचे एकत्रीकरण करून सिंचन सहाय्यक या पद निर्मिती आपण करणार काय? सिंचन सहाय्यक पदाला 5200, 20,200 ग्रेड पे आणि 2400 रुपये ग्रेड वेतन 6व्या वेतन आयोगानुसार लागू करणार काय? दप्तर कारकुनी वर्गाला सिंचन सहाय्यक पदासाठी विकल्प आपण देणार काय? उच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा 2019 मध्ये उच्च न्यायालयाने या संदर्भातला निर्णय दिला तरी आतापर्यंत यांच्यावर अन्याय होत आहे आणि या अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण कडक शिस्तभंगाची कारवाई करणार काय? आणि या मागण्याबाबत शासन आज काही निर्णय जाहीर करणार काय?